उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज परभणी जिल्ह्यातील पोखरणी गावातील प्राचीन श्री नृसिंह मंदिरमध्ये दर्शन घेतले. यावेळी मंदिर संस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी श्री नृसिंह मंदिर हे प्राचीन मंदिर असून जागृत देवस्थान आहे. येथे वर्षभरात भक्त पर्यटकांची मोठ्या संख्येने रेलचेल असते. राज्यसह भारतातील बऱ्याच भक्तांचे हे कुलदैवत आहेत. जाज्वल्य असलेल्या या देवतेची प्रचिती प्रत्येकालाच येते, अनुभवास येते. तसेच वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रम भाविकांच्या मोठ्या गर्दीत संपन्न होत असतात. या सर्व बाबींचा विचार करत विकास आराखड्यासाठी अंदाजे चारशे कोटी रुपये गरज आहे असे या निवेदनावर नमूद करण्यात आले आहे. तरी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा घोषित करा असे साखडे श्री नृसिंह संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार रत्नाकर गुट्टे, संस्थेचे अध्यक्ष मंचकराव वाघ आदी सह श्री नृसिंह संस्थान पोखरणी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी म्हणजे जुनं असल्यामुळे हं, त्या ठिकाणी आपल्याला एक अ, विकास आराखडा तयार करायचा आहे. तसं मी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये जवळजवळ दोनशे ते तीनशे कोटी रुपयाचा आराखडा तयार करावा असं मी विनंती केलेली आहे. त्यांनी सगळी पार्श्वभूमी बघितली त्यांची आणि एक मा मला असं वाटतंय की दादा लवकरात लवकर पैशासहित तीर्थ विकास आराखडा घोषित करतील असं माहिती. त्यांचा जर आराखडा घोषित झालेला तर तीर्थ विकास आराखडा बोलण्यातून, परंतु फक्त किती ह्याचं करायचं आहे, ज्यावेळेस आर्किटेक्ट लोक म्हणजे हे करताना व्यवस्थितशीर त्यावेळेस आकडा देखील डिक्लेअर होईल. या दोन महिन्यातच तुम्हाला आराखडा होईल असं राजेश दादा विटेकर आमदार साहेब आहेत आमचे
बरं.
लावून घ्या.
आणि मेन मुख्य प्रवाह तिथूनच आहे.
लावून घ्या.
हे हे जी मागणी आम्ही केलेली आहे भगवान बशी
हां.
राजेश दादाला आम्ही विकास आराखडा तयार करण्यासाठी त्यांचं एक म्हणणं आहे किंवा त्यांचं ते कुलदैवत दर्शनीवेळी दर्शनाला येतात आणि त्यांचं एक स्वप्न आहे किंवा इथं एक तीर्थ विकास आराखडा मंजूर झालाच पाहिजे, कामं चांगली झाली पाहिजे, दर्जेदार, असं एक त्यांचं म्हणणं आहे. म्हणून तिथूनच आम्ही त्यांच्यापासून आम्ही प्रेरणा घेतलेली आणि कामाला लागलेलो आहोत.
पोखरणी या परिसरामध्ये आलेलो आहे. संस्थांच्या वतीनं मला निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर मी नंतर येतो. परंतु श्री नरसिंहांच्या चरणी नतमस्तक होण्याच्या करता, आशीर्वाद घेण्याच्या करता मला राजेशने सांगितलेलं होतं, आज मी हिंगोली आणि परभणी ह्या दोन जिल्ह्यांच्या दौऱ्यावर आलेलो आहे. परंतु तुम्ही दौऱ्याची सुरुवात करताना पहिल्यांदा इथं श्री क्षेत्र नरसिंहाचं दर्शन घ्या आणि मग तुम्ही पुढच्या गोष्टीला सुरुवात करा. आपली परंपरा आहे, आपल्या बापदाद्यांपासून ती चालत आलेली, आपल्या पूर्वजांच्यापासून चालत आलेली आहे. प्रत्येकाची कुठे ना कुठे श्रद्धा असते आणि तशा प्रकारे ह्या भागातलं एक जागृत देवस्थान मोठ्या प्रमाणात.